पोळ्या लाटणाऱ्या बाईला 3000 रुपयाची साडी घेतली तर बायकोचे डोळेच विस्फारले का ते बघा. थोडी भारी दाखवा ना, 2000च्या पुढे पण चालेल. आणि गडद चॉकलेटी रंग दाखवा प्लीज. या महेशच्या म्हणण्यावर बरं म्हणत पसरवलेल्या साड्या दोन्ही हाताने उचलत तो दुकानातला नोकर निघून गेला. तेव्हा आसावरीने न राहून महेशला मांडीला चिमटा काढत खुणावलं आणि हातानेच काय असं विचारलं. महेश म्हणाला, बोलूया नंतर, साड्या आधी बघ. ती नाक मुरडत म्हणाली, मला चॉकलेटी नको साडी. त्यावर महेश हसत म्हणाला, तुला नाही ग. आसावरीने परत डोळे मोठे करत, मग दोन्ही ताईंना तर नाहीच आवडत हा रंग. त्यावर महेश म्हणाला, त्यांना पण नाही. देशमुख काकूंच्या मुलीचं लग्न ठरलंय ना. त्यांच्या ह्या वाक्यावर आसावरी जोरात ओरडली, काय? देशमुख काकूंना 2000ची साडी? तिचं ओरडणं एवढं जोरात होतं की काउंटरवरचा मालक आणि आजूबाजूचे गिऱ्हाईक सगळे मागे वळून तिच्याकडे बघत राहिले. अगदी समोरच्या पिलरमध्ये आरसा होता मोठा, त्यातही बऱ्याच माना हिच्या दिशेने वळाल्या. तिला ते जाणवलं आणि ती जराशी चपापली आणि खालच्या आवाजात म्हणाली, अरे पोळ्यावाली आहे ती आपली, तिला एवढी महागडी साडी कशाला? घरात आहेरात आलेल्या 50 साड्या आहेत, त्यातली देऊ. तिच्या बोलण्याकडे लक्ष न देत महेशला आठवणीतील होती तशीच मोठ्या काठांची सोनेरी बुट्टी असलेली चॉकलेटी साडी या नवीन गठ्ठ्यात दिसली. त्याने ती साडी पटकन उचलली. किंमत 3600. पण त्याने लगेच ही साडी पॅक करा असं सांगितलं आणि तो आसावरीकडे न बघताच काउंटरकडे चालू लागला. आसावरून मनातून प्रचंड चिडली होती. तिथे न थांबता तणक्यात ती गाडीत जाऊन बसली. महेशने साडीचं पार्सल मागे गाडीत टाकलं आणि सीट बेल्ट लावत म्हणाला, छान आहे ना गं साडी, अगदी मला हवी तशी मिळाली. आसावरीचा रागाचा भडकाच उडाला. अरे काय पायातली महान छान म्हणून डोक्यावर नाही ठेवत आपण. महेश म्हणाला, आसावरी तुला काही माहीत नाही, आपण बोलू निवांत यावर. त्यावर चिडून आसावरी म्हणाली, सगळं माहीत आहे मला. अण्णा बोलले होते मागे या देशमुख बाईचे फार उपकार आहेत आपल्यावर, म्हणून काय एवढी महागडी साडी? महेशने कॉफी शॉप बघत गाडी थांबवली. आसावरी तणक्यानेच टेबलवर बसली. महेशने कॉफी ऑर्डर केली आणि आसावरीशी बोलू लागला. माझे आई आणि बाबा पाठोपाठ वारले आणि आजोबांनी हिंमत लावून मला या शहरात शिकायला ठेवलं. शेतीचं उत्पन्न कमी, आजोबा कसेबसे पैसे पुरवायचे मला. पण एकदा कळलं गावातले देशमुख शहरात राहायला येणार. गावाकडे आजोबा त्यांच्या देवाची पूजा करायला जायचे, त्यामुळे रोजच्या उठण्या बसल्यातल्या ओळखी होत्या. आजोबांनी शब्द टाकला, पोराला एक वेळचं जेवण मिळालं तर बरं होईल. शिक्षणाचा खर्च पेलत नाही, एक वेळ चहा नाश्ता दाखवतो फक्त. खरं तर रोज पूजेला आला असता, पण कॉलेजची वेळ सकाळची. आजोबांच्या बोलण्यावर देशमुख तयार झाले आणि माझं रात्रीचं जेवण पक्कं झालं. ही माय माऊली तेव्हापासून माझी अन्नपूर्णा आहे. मला छोटी मोठी कामं त्या घरात सांगितली जायची. कधी दळण आणायचं, कधी भाजी आणून द्यायची. मला जेवू घालतात हे त्यांच्या घरातल्या सगळ्यांच्या डोळ्यात दिसायचं. मला ते खुपायचं, पण माझ्याकडे इलाज नव्हता.
आजोबांची महिन्याची चक्कर हुकली की पोटात गोळा यायचा. कसं होईल आपलं? खोलीचं भाडं, चहा, नाश्ता, बिल, जीव घाबरून जायचा. त्या दिवशी खामखास जेवणाचं लक्ष लागायचं नाही. तेव्हा देशमुख काकू डोक्यावरून हात फिरवून शेजारी बसवून आग्रहाने वाढायच्या. म्हणायच्या, येतील आजोबा, नको काळजी करूस. जेवताना डोळ्यातून अश्रू गालावर येऊन घासात मिसळायचे. आईचा स्पर्श आठवायचा. असे ते दिवस होते. एकदा मला घरातल्या काही कपड्यांना इस्त्री कर असे एकदम करड्या आवाजात सांगितलं गेलं. तशा काकू बाहेर येऊन म्हणाल्या, अहो असं रागावून का सांगता त्याला, आणि त्याला सवय नसेल इस्त्री करायची. पण त्या दिवशी देशमुख काका रागातच होते. त्यांचा माझ्यासोबत 12वी शिकणारा मुलगा नापास झाला होता आणि त्यांच्या तुकड्यांवर जगणारा मी मात्र मेरिटमध्ये आलो होतो. तो रागच होता उपकाराचा. त्या दिवशी त्यांचा मुलगा, ही आता लग्न ठरली चिमी तर 8च वर्षाची होती, ती सुद्धा वेगळ्याच तोऱ्यात होती. काकूंनी मात्र तोंडात बेसनाचा लाडू घातला आणि केसावरून हात फिरवत माझे दृष्ट काढत म्हणाल्या, खूप खूप मोठा हो. काकांनी परत दरडावून हाक मारली आणि वेगळ्याच ईर्षेने मला इस्त्री करायला बसवलं. मी घाबरत इस्त्री करायला लागलो, कारण हे श्रीमंताचे इस्त्री प्रकरण मला येत नव्हतं. आजोबांनी मला उशाखालची इस्त्री शिकवली होती. शर्ट उशाखाली घडी घालून ठेवला की सकाळी इस्त्री होती. पण ही देशमुख इस्त्री चांगलीच जड होती. भयभीत फिरवायला लागलो. 2-5 कपडे मस्त जमले, पण शेवटच्या कपड्याला गडबड झाली. काकूंची साडी जळाली. मन घाबरं घुबरं झालं. तो जळका भाग घडीत लपवला. थरथरत्या हाताने त्या घड्या नीट ठेवल्या. सगळ्यात खाली ती साडी घातली. त्या दिवशी न जेवता तिथून पोबारा केला. 2 दिवस हृदयाची धडधड थांबली नव्हती. डोळ्यासमोर ती साडी आणि देशमुख काका फिरायला लागले. तिसऱ्या दिवशी निरोप आलाच, काकूंनी बोलवलंय. जावं तर लागणार, आजचं मरण उद्यावर किती दिवस ढकलणार या विचाराने गेलो. मनात निश्चय केला, फारच रागवले तर जेवण बंद करू. दबकाच घरात शिरलो तर सगळी मंडळी कुठेतरी निघण्याच्या बेतात होती. प्रत्येकाने आपली इस्त्री घातलेले कपडे घालत होते. तेवढ्या देशमुख काकू बाहेर आल्या. तेव्हा काका ओरडले, अहो ती चॉकलेटी साडी नेसणार होत्या ना तुम्ही, खास इस्त्री केलेली. माझं हृदय धडधडायला लागलं. सगळ्या अंगाला घाम फुटला. पण काकू म्हणाल्या, मला त्याचे काठ खूप टोचतात. तशी माझ्या माहेरची साडी ती तुम्हाला जसं माहेर टोचतं तशीच झाली ती साडी. त्यापेक्षा तुम्ही प्रेमाने घेतलेली ही जांभळी पैठणीच छान मऊसूत आहे. उगाच नका त्या टोचक्या साडीची आठवण काढून मला त्रास होतो. देशमुख अगदीच खुलले. आपली बायको खुद्द तिच्या माहेरवर असं बोलते म्हणून. लगेच म्हणाले, नकोच नेसू ती टोचकी साडी, आपण अशाच साड्या घेऊ तुम्हाला मऊसूत. तेवढ्यात काकू माझ्या पाठीवर थाप देत म्हणाल्या, महेश छान थालीपीठं केली आहेत, जेवून घे. काही थालीपीठं जळाली आहेत त्याचं फार मनाला लावून घेऊ नकोस. काकूंचं म्हणणं फक्त मला समजलं. आज मला त्यांनी वाचवलं होतं. जेवताना कळलं थालीपीठं जळली नव्हतीच, पण ते वाक्य साडीवरून होतं, मनाला लावून घेऊ नकोस. पुढे काही महिनेच मी तिथे होतो. परत शिक्षणाला बाहेर पडावं लागलं. तिथे कोणी देशमुख नव्हते. हळूहळू काळही बदलला. छोटी मोठी नोकरी करत शिक्षण झालं.
जेवणाचा प्रश्न मिटले. पुढे नोकरी, लग्न आणि आता परत ह्या शहरात बदली. त्यात नेमकं ह्या अपार्टमेंटमध्ये ह्याच काकू पोळ्या लाटणाऱ्या भेटल्या. काकूने तर तुझ्यासमोर सांगितलं त्यांचं आयुष्य किती बदललं. काका वारले, मुलगा दारूकडे वळाला, आता काकू पोळ्या करून उदरनिर्वाह करतात. त्यात चिमीचं लग्न ठरलं. आता ही माझ्यासाठी संधी आहे त्यांना माहेरची साडी घेण्याचा. मला प्लीज त्या संधीचा आनंद घेऊ दे. खरं तर त्या माऊलीने तेव्हा प्रेमाने खाऊ घातलं म्हणून मी शांतपणे शिकू शकलो. तिचे ऋण कधी फिटणार नाही आणि उपकार केलेले तिला आवडणारही नाही. मग ही संधी आहे, मला त्याचा फायदा घेऊ दे. आसावरी अवाक झाली. किती वेगळं असतं ना प्रत्येकाचं आयुष्य. आज तुझ्या यशामागे कितीतरी अदृश्य हात आहेत. महेश हसला, म्हणाला, हो, त्या हाताचं ऋण असतात म्हणून माणसं यशस्वी होतात. त्यांच्या कायम ऋणात राहायचं, पण संधी आली तर समोरच्याला आनंदी करायचं. तो उठून कॉफी बिल पे करायला गेला. आसावरी गाडीत येऊन बसली. तिने ती मागची साडी आता मांडीवर घेतली होती. ती म्हणाली, छान पॅकिंग करू आणि सरप्राईज देऊ त्यांना. म्हणत त्या साडीवरून आसावरी हात फिरवू लागली. महेश गाडी चालवत होता, पण साईड मिररमध्ये त्याला आजोबा, देशमुख काका, काकू आणि इसरी दिसत होती. शेवटी चेहऱ्यावर मायाने चॉकलेटी पदरही फिरत होता. त्याचे डोळे भरून आले. आठवणीने, मायेने की ऋणानुबंधामुळे त्यालाच कळेना. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.